साईनगरी शिर्डीत पोलिसांनी पुन्हा एकदा शहरातील हॉटेल क्रांती येथे सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला आहे. शहराचा वाढता विस्तार आणि मोठ्या प्रमाणात उभ्या असलेल्या हॉटेल लॉजची संख्या मोठी आहे आणि अशाच काही हॉटेलमध्ये छुप्या मार्गाने सुरू असलेल्या अनैतिक व्यापारावर पोलिसांनी सुरू असलेला अनैतिक व्यापार पोलिसांनी उघडकीस आणला आहे. नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात RK News Marathi. या कारवाईत पोलिसांनी दोन महिलांसह दोन पुरुषांना ताब्यात घेतलं असून हॉटेल मालक आणि चालकावर अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. हॉटेल क्रांतीत सुरू असलेला हा गोरखधंदा अत्यंत गुप्तपणे राबवला जात होता, परंतु पोलिसांच्या सत्यतेच्या गुप्त माहिती संकलनामुळे हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलाय.
काल दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ॲडिशनल एस पी सोमनाथ वाकचौरे सरांच्या पथकाने त्यांना माहिती मिळाल्यावरून सरांचे पथक, डी वाय एस पी ऑफिसचे स्टाफ तसेच पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने Hotel Kranti Shirdi या हॉटेलवर कारवाई करण्यात आली. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमनुसार या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालवल्याबद्दल त्या हॉटेलचे चालक प्रवीण शंकर बनसोडे आणि अजय विनायक शिंदे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, सदर जो गुन्हा आहे तो अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम तीन, चार, पाच, सात आणि आठ या कलमानुसार दाखल करण्यात आलेला आहे आणि यामधून दोन महिलांची सुटका करण्यात आलेली आहे.
लक्षात घ्या, काही दिवसापूर्वी शहरातील चार हॉटेल्स एका वर्षाकरिता बंद करण्याची धडक कारवाई पोलिसांनी केली होती. हा धाडसी छापा मारून पोलिसांनी स्पष्ट संदेश दिला आहे की शिर्डीत कोणत्याही प्रकारच्या अवैध धंद्यांना मुभा दिली जाणार नाही. या मोहिमेत शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निवांत जाधव यांच्यासह शिर्डी पोलिसांच्या पथकाने परिश्रम घेतले. स्थानिक पोलीस दलाने अत्यंत काटेकोर नियोजन करत ही कारवाई यशस्वी केली आहे. शहरातील नागरिकांनी या कारवाईचं भरभरून स्वागत केलं आहे. वाढत्या अनैतिक व्यापारामुळे शिर्डीची प्रतिमा मलिन होत असल्याची चिंता नागरिक व्यक्त करत आहे. पोलिसांनी वेळोवेळी अशा धाडसी कारवाया करून शहरातील वातावरण स्वच्छ ठेवण्याचं काम केल्याबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. या छाप्यानंतर पोलिसांनी पुन्हा एकदा स्पष्ट इशारा दिला आहे की शहरात कुठल्याही अवैध धंदे सुरू असल्यास ते थेट रडारवर येतील आणि अशा प्रकारचे कोणतेही कृत्य सहन केले जाणार नाही. शिर्डीतील या धडक पोलीस कारवाईबद्दल तुमचं मत काय? अशा कारवाया अजून कडक व्हायला हव्यात का? तुम्हाला काय वाटतं? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.